गोंदिया जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी आज गोंदियात केली असून आज संध्याकाळपर्यंत तिकिटांचं वितरण देखील करणार असल्याची माहिती खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. तर दुसरीकडे आज मोठ्या प्रमाणात भावी नगरसेवकांनी खासदार प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली. राज्यात महायुतीची जरी सत्ता असली मात्र स्थानिक निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी कार्यकर्त्यांनी दर्शवल्याने आम्ही ही निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले. गोंदिया जिल्ह्यात गोंदिया आणि तिरोडा या दोन नगर परिषदेच्या निवडणूक होतात, तर गोरेगाव आणि सालेकसा नगरपंचायतीच्या निवडणुका होत असून आज रात्री उशिरापर्यंत उमेदवारांच्या नावांची घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिली. तर गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षम आहे, त्यामुळे होऊ घातलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील असा विश्वास खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केला. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
काय सांगाल, गोंदिया नगर परिषद निवडणुका आणि भंडारा जिल्ह्यातही निवडणुका सुरू झालेल्या आहे. युती संदर्भात आपण काय सांगणार पहिले?
गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही राष्ट्रवादी म्हणून जवळपास लढायचा ठरवलेला आहे. एखाद्या ठिकाणी शक्यता आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, पण अजून ते अधिकृतपणे आम्ही आज ठरवणार आहोत. पण एक गोष्ट नक्की आहे की आम्ही स्वबळावर लढणार आणि महायुतीचा धर्मसुद्धा आम्ही पाळणार, कारण राज्य आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना जे काही या निवडणुकीमध्ये निकाल जसा लागेल त्याच्यानंतरही आम्ही आमचे मित्रपक्ष आहे त्यांच्याबरोबर कसं म्हणजे जुळवता येईल याच्याही आम्ही लक्ष घालणार आहोत, काळजी घेणार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.